MakarSankranti चा सण जवळ आला की Tilgul घ्या आणि गोड गोड बोला असे शब्द आपल्या कानावर पडू लागतात. महाराष्ट्रात एकमेकांना Tilgul देत हा सण साजरा केला जातो. MakarSankranti निमित्ताने राज्यासह देशामध्ये पतंग सुद्धा उडवली जाते. अनेक ठिकाणी पतंग महोत्सव सुद्धा ठेवले जातात. काही ठिकाणी तर मोफत पतंग वाटपाचा कार्यक्रम सुद्धा हाती घेतला जातो. मात्र पतंग उडवताना होणाऱ्या नायलॉन आणि चायनीज मांजाच्या वापरामुळे अनेक दुर्घटना सुद्धा आपल्याला घडताना दिसतात. शासनाने या मांजावर बंदी घातली असूनही सर्रासपणे या मांजांचा वापर केला जातो. नमस्कार, मी अश्लेषा आणि आपण पाहत आहात oneindia marathi. आज आपण या व्हिडिओमधून याच विषयी जाणून घेणार आहोत. MakarSankrantiच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून बंदीचा आदेश काढण्यात आलाय. नायलॉन मांजासह कृत्रिम पदार्थांचा वापर करून तयार करण्यात आलेल्या मांजांवर बंदी सुद्धा घालण्यात आली आहे. या मांजांची विक्री, साठवणूक केल्याचा आढळल्यास विक्रेत्यांसह संबंधित व्यक्तीवर भारतीय न्याय संहिता कलम 223 नुसार कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती पुण्याच्या विशेष शाखेचे पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते यांनी दिलेली आहे. मात्र असं असूनही बाजारामध्ये कधी छुप्या पद्धतीने तर कधी सर्रासपणे नायलॉन मांजाची विक्री होताना दिसते. विक्रेत्यांना प्रशासनाचे कसलेही भय नसल्याची स्थिती आहे. राज्य सरकारने मानव, प्राणी आणि पर्यावरणाच्या सुरक्षेचा अहवाल देत पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजाच्या धाग्यांच्या उत्पादनावर, विक्रीवर आणि वापरावर सुद्धा बंदी घातली. या बंदीचं उल्लंघन केल्यास 5000 रुपयांचा दंड आणि वर्षापर्यंतच्या कारावासाच्या शिक्षेचा समावेश आहे. 2017 पासून या हानिकारक मांजांच्या विक्री, उत्पादन आणि वापरावर बंदी घालण्यात आलेली आहे. नायलॉन मांजाच्या वापरामुळे अनेक पशु पक्षी यांच्या जीवाला धोका निर्माण होतो. अनेक ठिकाणी या मांजांमुळे अनेकांचा मृत्यू झाल्याच्या घटना सुद्धा घडलेल्या आहेत. पतंग उडवताना कट झालेला मांजा इकडे तिकडे उडून पडतो. नंतर दुचाकी स्वाराच्या गळ्याभोवती फास आवळून गळा चिरून दुचाकी स्वारांचा मृत्यू झाल्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. दरवर्षी या मांजांमुळेच शेकडो पक्ष्यांचा सुद्धा मृत्यू होतो. तसंच या मांजांमुळे अपघात झाल्यास आयुष्यभराचं अपंगत्व सुद्धा येऊ शकतं. पुण्यामध्ये नायलॉन मांजामुळे मोठ्या प्रमाणावर पक्षी जखमी झालेले आहेत. 2020 साली 940, 2021 साली 753, 2022 साली 895, 2023 साली 887 तर 2024 साली या नायलॉन आणि चायनीज मांजांच्या वापरामुळे 617 पक्षी जखमी होण्याच्या घटना घडल्या आहेत. तर अनेकांना जीव सुद्धा गमवावा लागलाय. या जीवघेण्या चायनीज मांजा तयार करण्याच्या पद्धतीविषयी सुद्धा आपण जाणून घेऊयात. लाकडाच्या बांबूमध्ये धागे एका टोकापासून दुसऱ्या टोकांपर्यंत बांधून ठेवले जातात. या कच्च्या कापसाच्या धाग्यामध्ये रंग, शिजवलेला भात, डिंक, काचेची पावडर, औषधी वनस्पती, इसाब गोळा इत्यादी वस्तू मिसळून त्याचा लगदा तयार केला जातो. हा लगदा धाग्याच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकांपर्यंत घासला जातो. यामुळे हा धागा मजबूत होऊन धारदार बनतो. अनेक ठिकाणी हा मांजा बनवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती सुद्धा वापरल्या जातात. काचेचे तुकडे, धातू आणि लोखंडाचे तुकडे डिंकामध्ये मिक्स करून मांजावर लावले जातात. यामध्ये अनेक रसायनं सुद्धा मिसळले जातात. यातून चायनीज मांजांची निर्मिती होते. हा मांजा जीवघेणा ठरतो. 6 धाग्यांचा मांजा, 9 धाग्यांचा मांजा आणि 12 धाग्यांचा मांजा असे मांजांचे विविध प्रकार पडतात. चायनीज मांजा हा प्लास्टिकचा बनलेला असतो. तो लवकर तुटत नाही. हाताने तोडण्याचा प्रयत्न केल्यास हात सुद्धा कापला जातो. 3 ते 4 किलोचा कोणताही पदार्थ उचलावा लागल्यास हा मांजा त्यांचं वजन आरामामध्ये तोलतो. मात्र या तुलनेमध्ये कापसाचा मांजाही लगेच तुटतो. तो इतका मजबूत नसतो. कापसाच्या मांजामुळे हात मान कापली जात नाही. दुचाकी स्वारांनी दुचाकी चालवताना काळजी घेणं सुद्धा आवश्यक आहे. दरवर्षी नायलॉन मांजामुळे दुचाकी स्वारांचे अपघात होतात. कुणाचा हात कापला जातो तर कुणाचा गळा चिरून गंभीर जखम होते.
वेग जास्त असला तर जीव सुद्धा जातो. MakarSankranti च्याच काळात या मांजांची विक्री वाढल्याने जास्त काळजी घेणं आवश्यक आहे. या काळामध्ये बंदी असून सुद्धा मांजांची बेकायदेशीर विक्री आणि वापर होत असल्याने रस्त्यांवर कुठेही नायलॉन मांजा अडकलेला असू शकतो. त्यामुळे नागरिकांनी दुचाकी चालवताना दक्षता घेणं गरजेचं आहे. तसंच पोलीस प्रशासनानेही विक्रेत्यांवर कडक कारवाई करणं गरजेचं आहे. भारतामध्ये प्लास्टिक नायलॉन पासून बनवलेल्या मांजांना चायनिज मांजा म्हटलं जातं. मांजा नावाचा हा चायनीज मोनोकिट नावाच्या कंपनीने बेंगळुरूमध्ये सुरू केला. प्लास्टिक मांजा लोकप्रिय करण्यासाठी लोकांनी त्याला चायनिज मांजा असं नाव दिलं.